निमित्ताने आपले उमेदवार प्रवीण भैया माने या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर मयुरदारा चौरे साहेब उपेश भाऊ गोगरे असतील आणि सर्व ग्रामस्थ विधानसभा निवडणुकी संदर्भात कोणती बैठकीचे आयोजन आपल्या कार्यवाडी येथील जनतेला संबोधित करण्यासाठी प्रवीण भाई आणि त्यांचे सहकारी सर्वजण आले आणि या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहात सर्वप्रथम मी सर्वांचे स्वागत करतो आणि आभार व्यक्त आपल्या ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील भाई आहात

इंदापूर तालुक्यात चोखर विकासाची कामे त्यांनी केली आणि हे कामे करत असताना त्यांनी कधी जातीपातीचा इंदापूर तालुक्यातील सर्व विकास त्यांनी त्यांच्या परीने जेवढा होता होईल तेवढा सर्व विकास त्यांनी केला आज कार्या म्हणजे प्रवीण भाई कर्म होतो जन्मभूमी तरी आप आप ते आपले आपल्या तेवढी आपली तरी कर्मभूमी त्यांची काळेवली स्वप्नेलबाईशी सांगितलं कर्मभूमी तर कधी आजपर्यंत आपल्या सर्वांना त्यांनी अंतर दिले नाही आपण त्यांना अंतर दिलंय आणि आज ते आपल्या समोर विधानसभाच्या निमित्ताने उभा आहेत आपल्या चिन्ह आहे किटली पृथ्वी अंतांचं मशीन मॉडेल एकोणीस नंबर अनुक्रमांक आणि उजव्या हाताचा तीन नंबर जर टिकले आहे आपण सर्वांनी प्रवीण माहे त्या टिकली या समोरील पण दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे तेवीस तारखेचा गुलाल हा आपला आहे एक प्रामुख्याने आज सांगतो आणि इथून कसं जास्तीत जास्त मतदान प्रवीण महेला मताधिक्य देता येईल याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू एवढे बोलून मी थांबतो जय हिंद

आपल्या काळेवडी उपस्थित राहिले त्यांचे एक नाव जोडलेले आहे हे आपल्या सर्व काळेवली ग्रामस्थांना सांगितलं काही वेगळ्या पद्धतीची गरज नाही आणि काळेवडीच्या काळेवणी पुढच्या निमित्ताने मी तुम्हाला एवढं सांगतो माझं पहिलंच भाषण आहे मी याच्या आधी कधी भाषण केलेलं नाही पहिलेच भाषण आहे नंबर तुम्हाला विजय करू आम्ही एवढं गोवा देतो आणि मला बोलायची संधी दिली

करा, सिलेक्ट करायचं दहावी मशीन आपली नाही पृथ्वी पश्चिम एकोणीस क्रमांक आहे काय चिन्ह काय आपण या ठिकाणी मंत्र्यांच्या येणाऱ्या वीस तारखेला तुमच्या आमच्या दृष्टीनं खूप महत्वाचा दिवस आहे आम्ही तेवीस तारखेला आशीर्वादाने फॉरम भारताच सुरू केली आनंद होतो सांगताना दूर्ग तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला गाव वाढीनं बैठक केलं तिथं जाईल आम्हाला अतिशय प्रतिसाद सांगा तुमच्या दोन्ही उमेदवाराचा मला सांगा पक्ष आहे चिन्ह आहे नेते आहेत मग भागातून माझी मंडळी येईल बरोबर आहे ना प्रशासन सगळं त्यांच्या बाजूने आणि गर्दी मात्र इकडे आहे ना कुठेही जावा आम्हाला सांगतात आम्हाला पाठिंबा देत आहे जेव्हा लोकांना भूमिका पटली ना विचार पाठतात तेव्हा लोक ताखद विचार करत नाही त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे परिवर्तन मी त्यांच्या घडीचा पाठवणार लोकांना वाटत उमेदवार म्हणून काम करेल आपण त्या ठिकाणी राहिलेला आहे आपल्याला देखील अपेक्षा आहे की मी सुद्धा नौका असताना जिल्हा हजार सतरा साली तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला मला सदस्य केलं चालू या परिसरामध्ये का मला जेवढी काही काम करता येतात तेवढी मी कामाप्रमाणे कोणी करू शकलो शंभर टक्के मी आपल्या गावाची कामं नाही करू शकलो मला जेवढी करता येतात जेव्हा जीवा एवढी पदा जीवा एवढी काम आपल्या भागात करू शकलो आताचा आशीर्वाद येणाऱ्या विधानसभेच्या आपण द्यावा काही लोक आपल्याला या ठिकाणी आपोआप पसरवतील नाटक बोलतील आमिष दाखवतील काहीच नाही तुम्हाला धमक्या ना आणि काहीच नाही ह्यातनं तुम्ही काय नाही जमलं ना तर तुम्हाला खोटं बोलतो या कोणत्या गोष्टीला आपल्याला बळी पडू नका काही लोक आता गटकट पाडायला गेला गटकट बरोबर कारण की त्यांच्या पायाभाची वाढू या ठिकाणी आहे तुम्ही पळत देव माळेवाडीवाडी डाळ कुठेही जावा हळूहळू किटले जावा खरं जाणार कुठं कशामुळे जनतेने हे इलेक्शन बांधवान हातामध्ये घेतलेलं आहे जनता जेव्हा हातामध्ये घेतली तेव्हा कुठल्याही तमीचा विचार करत नाही त्यामुळे वीस तारीख तुमच्या आमच्या दृष्टीने भवितव्याचे दिवस आहे आणि त्या दिवशी पाच दिवस आता राहिलेत मतदानाला तुम्ही मला तुमच्या जीवनाचे पाच दिवस द्या मी तुम्हाला पाच वर्ष देतो शाळेवाडी सगळी तरुण सहकारी भगिनी हे सगळे आणि सगळ्यांनी माझा काय पाईपलाईन घेत नाही गेली काळेवड बरोबर आहे बरोबर आहे कुटुंबाला काळेवाडीचा अनेक दिवसांपासून माध्यम आणि परिवारा बरोबर आहेत गाडले परिवार सगळेच सगळं या ठिकाणी आहे तिथं

परंतु मानवांना तुमच्या आशीर्वादा दुस प्रेस आपल्या होत असतात आपला पाठिंबा आपला आशीर्वादा आपल्या राहू द्या तुम्ही मी पैसे दिले काय माझ्या घरातले दिले नाहीत शासनाचे पैसे जी एस पैसे जे पैसे तुम्ही सकाळी उठल्यापासून तुमच्याकडनं जवळ असतो दाखायचे तू प्रेसा जी एस टी प्रेसा जी काय आणायची एस पैसा लोकप्रतिनिधीला तुम्ही सुचवता लोकप्रतिनिधीला सुचवलेले काम मंजूर करायचा अधिकार लोकप्रतिनिधी आहे पैसा कोणाचा आहे काय लोक काय कुठला मोडून <coughs> दुसरं घर मारणे मोडून दुसरं घर मारणे पाण्यात जमीन <coughs> तुम्ही सोडून घेतली दुसरीकडे पुनर्वसनात जमीन मिळाली <coughs> नाही भूमिपुत्रा अन्याय मिळाला अन्याय झाला असं असताना मला सांगा त्यांना पाण्या मिळतंय वर्षभर आठ महिने पाणी मिळतंय चार महिने काय मिळणार नाही पाणी मिळत नाही आणि जेव्हा पाणी पाहिजे तेव्हा रानात पाणी जेव्हा नाही पाहिजे तेव्हा जेव्हा नाही पाहिजे तेव्हा रानात पाणी पाहिजे तेव्हा अशी परिस्थिती आहे त्यामुळे आपण उजनीच्या पाण्याचं नियोजन करू तीस वर्षात एक सुद्धा पांधरा जाणार नाही उजनीच्या निर्यात नाही भीम्याचे बी नाही बुडीत पांधारा करू पाण्याची चांगल्या पद्धतीने शाश्वत पाणी देण्याचं काम आपण बांधवांना करू समोर सक्तीचे नाही सबस्टेशन मध्ये आता रात्रीच लाईट मिळते दिवसा मिळत नाही आता या काम कालच्या बाबा या काम मला वाटलं की आता दिवस लाईट मिळत नाही त्यामुळे शेतकरी वर्गाची अडचण होती दिवस लाईट तुळीत लाईट देण्यासाठी आम्ही काम करू विद्या तरुणांना रोजगार देण्यासाठी एम आय डी सी मध्ये बांधवांनो टेक्स्टाईल पार्क असेल फूड इंडस्ट्री असेल ती आणण्यासाठी आम्ही काम करू आणि चांगल्या पद्धतीने रोजगार वर्गांसाठी चांगल्या पद्धतीने रोजगार मिळवून देऊ दोन पैसे मिळवून देऊ त्यामुळे आपल्याला विनंती करायची मला येणाऱ्या वीस तारखेला एकदा संधी द्यायला एकदा चांगलं काम करू आपण काया काळीवाडी दोन्ही तिन्ही पळत देऊ काया परत करून दाखवतो माझ्याकडून आता आता पुनर्वसनाचा प्रश्न तुम्ही काढला त्याचा पुनर्वसनाचा ऑफिस चालू आहे ठिकाणी आहे का सोलापूरला जावं लागतं सोलापूरला अधिकारी त्यामुळे पुनर्वसनाचा ऑफिस जिंदापूर मध्ये कसं चालू करायचं की माझ्यावर स्वप्न आपल्या आशीर्वादाने ऑफिस नाही काढून उपयोग इथले लोकांचे प्रश्न देखील बांधवांना आपण छोडू अशा प्रकारचं वचन तुम्हाला या काळेवडीमध्ये देतो जे आम्ही बोललो ते जर नाही केलं तर परत मत मागाय लोकांना ऊस वेळ नाही पैसे लोक मिळत नाही सगळ्या मार्ग काढू ऊस प्रक्रिया उद्योग काढू शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील अशी व्यवस्था करू फक्त यांचा पाठवा नको तुम्ही त्यामुळं आता वीस तारखेला चिन्ह काय क्रमांक दिवशी मतदान करून आणण सगळ्यांनी मतदान चाला बाहेरचं मतदान किती बघा व्यवस्थित बिल्डिंग लावा मतदार आता मतदान मागताना गरजो जाऊन प्रचार करा इंदापूर मध्ये आपली शेवटची सभा अठरा तारखेला दुपारी एक वाजता ठेवलेली आहे प्रियदर्शनी ग्राउंडच्या समोर त्या सभेला सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी अशा प्रकारची विनंती करतो आज त्या कार्यक्रमाला सागर भाऊ गांधे संतोषे भीमराव बांधे अजित पवार पोषक गांधे अरे सागर चव्हाण बबन गांधे राहू फोत राहू फोटू कदम कुमार गांधे शहाजी चव्हाण निलेश गांधे अशोक चावडे अरिजित चव्हाण हरदास बांडे चव्हाण

आपण या ठिकाणी आशीर्वाद द्या येणार रवी सरकार आशीर्वाद दिला रामदास आठवाडी पण थोडे इथे आलेले आहेत आले गिरी वाढले आपण पहिले पण राम आता सावधानची नाही दुसरी जोडायची काय मोठा फोन असं आपण हो आपण आले गिरी वाढले त्या पटी त्यामुळे <laughs> <laughs> आपण मिले लग्न बिग्न पाच राम लग्न दाखवले पुण्याचं काम केलं हा आता आपण पाहिजे हाणार मला आता म्हणजे आता याचा मला वेगळं म्हणजे परंतु खऱ्या अर्थाने बुद्धा बाबा साहेब आहेत मोठे आणि आता सभा आपण पळत देवलाय आपण सगळ्यांनी पळत देवला या अशी विनंती आपल्याला सगळ्यांना करतो तारीख वीस चिन्ह किती क्रमांक एकोणीस तुमच्या घरातला मुलगा समजून भाऊ समजून कितीला मतदान करा असे वडीलदार मास वडीलदारांना माता बघणी आधार नंबर तिला सांगतो आणि माहिती स्पष्ट जय हिंदी महाराज चला